जेवणातून विषबाधा झाल्याची बातमी समोर येते. पालक आणि चिकन खाल्ल्यानंतर एकाच कुटुंबातील तीन जणांनी त्यांचा जीव गमावल्याची बातमी समोर येते. ही घटना ओडिशामधील आहे. पालक आणि चिकन खाल्ल्यामुळे एकाच कुटुंबातील तीन जणांनी त्यांचा जीव गमावलाय. विषबाधेमुळे ही घटना हा संशय व्यक्त केला जातोय. या घटनेमुळे परिसरामध्ये एकच खळबळ उडाली आहे. पोलिसांकडून या घटनेचा सविस्तर तपास देखील सुरू करण्यात आलाय. माहितीनुसार ओडिशातील ढेंकनाल जिल्ह्यातील इटप गावामध्ये एकाच कुटुंबातील सदस्यांनी पालक आणि चिकन जेवणाच्या वेळी खाल्ला आणि त्यानंतर त्यांना त्रास होऊ लागला. तिघांनाही गंभीर अवस्थेमध्ये रुग्णालयात नेण्यात आलं. तिथे डॉक्टरांनी त्यांनी जीव गमावल्याचं घोषित केलं. प्राथमिक तपासामध्ये पालक आणि चिकन एकत्रच खाल्ल्यामुळे त्यातून विषबाधा झालं असल्याचं समोर आलंय. डॉक्टरांनी हे सांगितलं आहे. चिकन आणि पालक दोन्ही घटक शरीरासाठी पौष्टिक असतात, आरोग्यासाठी पौष्टिक असतात. मात्र जर ते योग्यरित्या स्वच्छ शिजवलेले किंवा साठवले नाही तर ते पदार्थ आरोग्यासाठी घातक देखील ठरू शकतात. डॉक्टरांच्या मते अन्नातून विषबाधा झाल्यामुळे अनेकदा दुर्लक्षित केलं जातं, मात्र हीच समस्या पुढे जाऊन गंभीर बनते आणि त्यामुळे जीवाला धोका देखील बनतो. त्यामुळे अन्न शिजवताना ते पूर्णपणे शिजवलेले, साठवलेले, स्वच्छ असणं गरजेचं आहे. नाहीतर अशा प्रकारच्या घटनांमधून, अशा प्रकारच्या घातक पदार्थांमधून आरोग्याला धोका निर्माण होऊ शकतो. धोकादायक जीवाणूंचे स्रोत शरीरामध्ये बनू शकतात असं देखील डॉक्टरांनी सांगितलंय. त्यामुळे वृद्ध माणसे, मुलं आणि कमकुवत रोगप्रतिकारक शक्ती असलेल्या व्यक्तींमध्ये याचा संसर्ग देखील वाढू शकतो, ज्यामुळे सेप्सिस, अवयव निकामी होणे आणि ज्यामुळे जीवावर देखील बेतू शकतं. डॉक्टरांच्या मते जेव्हा चिकन किंवा पालकसारखे पदार्थ एकत्र खाल्ले जातात, एकत्र प्राशन केले जातात, तेव्हा त्यातून धोका वाढतो. त्यामुळे कृपया जेवताना अशा प्रकारच्या गोष्टींची खबरदारी घेणं गरजेचं आहे. चिकन खाताना ते पूर्णपणे शिजवलेलं गरजेचं आहे, नाहीतर आरोग्यासाठी मोठा धोका बनू शकतो.